मित्रांनो, आपल्या सोबत आहे आपला मित्र, सर्प मित्र मिलिंद झटाले आणि मी दोघं पण आज गडगडेश्वर मंदिर आणि काली माताच्या मंदिरात जाणार आहे. तसे घरी आज बोर मारून राहिलं होतं, सकाळपासून पाऊस पाऊस चालू आहे. तर चला मित्रांनो, बघा आज मंदिर. गाडीतलं पेट्रोल भरणं झालेलं आहे. तर चला नेक्स्ट पहिले आपण शनी मंदिरातच जाऊ. शनी मंदिरातून काली माता मंदिर आणि गडगडेश्वरचं मंदिर. तर चला मित्रांनो, आपण डेपोच्या रस्त्यात.
टाइम कसं ओळखलं तर तो आला एकदम गाडी थांबवली सोडलं. म्हणजे म्हणे गाडी झटाले कुठं म्हणे, म्हटलं कुठं नाही, म्हटलं हा म्हणे
हो.
त्या दिवशी नाशिकसाठी.
तर मित्रांनो, आपण रेल्वे स्टेशन चौकात पोहोचलाय. हे आहे अमरावतीचं रेल्वे स्टेशन. हे का भारताचा झेंडा मस्त. आज हवा कमी येतं. मित्रांनो, हे रेल्वे स्टेशन समोरच आपलं खापर्डेवाडीचं गजानन महाराजचं मंदिर, साई मंदिर आणि आता गणपतीचं मंदिर पण बनलेलं आहे नवीनच, बघू शकता. आणि इथे पोस्टमार्टम <laughs> आणि हे हिरवी दवाखाना त्याच्याच मागे बघू शकता. तर तुम्हाला माहित असेल, हा उड्डाण पूल राजापेठकडे उतरते चढते. इथे आपल्या कोणता आहे रे इतवारा चौकात आणि आपल्याला घ्यायची अगरबत्ती समोरून. गर्दी भरपूर आहे आणि ट्रॅफिक पण भरपूर आहे. तर आपल्याला जर जायचं अगरबत्ती घ्यायला, तर चला मित्रांनो, अगरबत्ती घेऊन घेऊ पहिले. आम्ही अगरबत्ती घेतलेली आहे, बघू शकता. आणि आपण आता बस मंदिरापाशी, बस ह्या मंदिरात जाण्यासाठी ह्या परकोटातूनच रस्ता आहे. हा बघ. बस इकडे इकडे उजव्या हातावर. मित्रांनो, आपण मंदिरापाशी पोहोचलोय, शनी मंदिरापाशी. तर लवकर दर्शन करून मग आपण इथूनच आपल्या इथे गडगडेश्वर आणि ते चाललो जाऊ. घुमो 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 ना बस.
त्याचे दर्शन झालेले आहे. तर आपण आता काली माताच्या मंदिरात चाललोय. तर चला मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला नाही का इकडे जासाठी काली माताच्या मंदिराकडे जासाठी आपलं स्मशानभूमीच्या रस्त्याकडून पलटा लागते.
हे मंदिर आहे का?
हा, हे मंदिर आहे. मित्रांनो, आपण पोचलो आहे आता ते मुक्तिधाम म्हणजे हिंदू स्मशानभूमीवर.
इकडे अंदर जाऊ आपण थोडं.
हिंदू स्मशानभूमीमध्ये इथे एक दिवस सगळ्याच यावं लागते. बघू शकता, हिंदू स्मशानभूमी आहे अमरावतीचा. एक दिवस सगळ्याला यावं लागेल, मला यावं लागेल, कोणाला सगळ्यालाच यावं लागते एक दिवस. <laughs> तर चला, आणि शांतिवन आणि दफनभूमी आणि इकडूनच समोर काली माताचं मंदिर आहे मित्रांनो. नाला पार केला की काली माताचं मंदिर लागून जाते. तर मित्रांनो, आपण काली माताच्या मंदिरापाशी पोहोचलेला बघू शकता, कळस वगैरे पोहोचलो. काली माताच्या मंदिरात पोहोचलेला आहे. तर बघू शकता गेट,
दोन पहिरेदार आहे.
हे गेट आहे आणि इथे दोन पहरेदार आहे. दिसले, हे गेट आहे. हे मंदिर बघू शकता मित्रांनो. तर आतमध्ये जाऊ आपण. मंदिरात अंधार आहे. जय श्रीराम. मित्रांनो, बघू शकता आतमध्ये. मित्रांनो, इथे काली माताची मूर्ती आहे, बघू शकता.
जय सियाराम. जय नाथ. इथे कालीमाताच्या मंदिरामध्ये हंस पण आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, एक तर इथेच आहे आपल्याजवळ, आवाज करून राहिला. दोन आणि तीन. याला हंसच म्हणता ना? कोणी मला कमेंटमध्ये सांगता, याला हंस म्हणतात की अजून काही सांग म्हणतात.
तिथं तीनच आहे.
तीनच हंस आहे. आणि इथेच बाजूने आपले गौशाला आहे, म्हणजे गोमाता आहे. इथे गोमाताची सेवा होते. हे बघू शकता, गोमाता बघत आहे. पण आम्ही तुमच्यासाठी काहीच नाही आणलं, आम्हाला माहीतच नाही ते गोमाता आम्ही. आमचे दर्शन झालेले आहे, कालीमाता मंदिराचे दर्शन झालेले आहे आमचे.
चिल्लर नाही आता.
आणि आम्ही आता पुढे निघालो आपला गडगडेश्वर मंदिरला.
गडगडेश्वर.
इकडे समोरच गडगडेश्वर मंदिरकडे जाण्याचा बोर्ड आहे बस इकडेच. आणि हे मंदिर कालीमाताचं तुम्हाला दाखवलंच आहे मी आता. चला मित्रांनो, पुढं. मित्रांनो, कालीमाता मंदिरासमोर ज्या दोन बाया बसल्या होत्या ना, मिलिंद म्हणते मी त्यांना काही बिस्किटचा पुडा, काही चिवडा वगैरे देतो म्हणते त्यांना घेऊन. तर ते घ्यायला मिलिंद गेला दुकानात, बघू शकता. पण मिलिंद चिवड्याचं पॉकेट वगैरे घेता, मला वाटते बिस्किट घेतले त्याने त्या दोघांना द्यायसाठी. हे चांगलं काम करतं मिलिंद. तर बघू चला मित्रांनो. मित्रांनो, मिलिंद चहा बिस्किट देऊन राहिला आजीला.
बोलायची मेहरबानी, मायची मेहरबानी, आपल्यासाठी केले.
आजी
मायची मेहरबानी.
आजीनं
हे देणेवाली.
दोन्ही आजीला चहा बिस्किट देऊन राहिलाय, बघू शकता, देऊन राहिला तो. तर त्याला देऊ द्या, नेक काम आहे. <laughs> तर चला, काय म्हणे आजी?
काही नाही, आजी म्हणते चांगलं काम केलं म्हणते तुला.
<laughs> चला जाऊ द्या. तर मित्रांनो, गडगडेश्वरचं मंदिर इकडे आहे. हे गेटच आहे इथे मोठे दिसते, याच्या आतमध्येच मंदिर आहे, बघू शकता.
तर मित्रांनो, आपण गडगडेश्वरच्या मंदिरापाशी पोहोचलोय आणि मंदिरावर आज भरपूर गर्दी दिसून राहिली आहे मंदिराकडे. तर चला मित्रांनो, गाडी पार्किंगला लावू आणि मंदिराचे दर्शन करू आपण. या मंदिराचा टायमिंग आहे मित्रांनो, बघू शकता कधी कधी चालू राहते तर. आणि हे मंदिर आहे, इथेच मोठं वडाचं झाड आहे मित्रांनो, हे बघू शकता मोठं वडाचं झाड. ते चप्पल काढायचं स्टँड आहे, पाय वगैरे धुवून घेऊ आपण पहिले. मित्रांनो बघू शकता मंदिर, इथं पिंड आहे.
जम गया ना विशाल?
जय श्री महाकाल.
ये वाली वहाँ।
तर मित्रांनो दुःखद घटना. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हा गडगडेश्वर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि इथे हॉल आहे, ते कार्यक्रम वगैरे करायचा, रोडगे वगैरे जे काही. इथे घर पण आहे, इथे कशाचं तरी मंदिर आहे अजून. आणि इथे शनिदेवाची मूर्ती आहे मित्रांनो, बघा हे शनिदेवा, ओम शनिश्चराय नमः, बघू शकता शनिदेवाची मूर्ती आहे. मित्रांनो काही कारणास्तव मंदिर बंद ठेवलेलं आहे, मला वाटते रिनोव्हेशनचं काम चालू आहे मंदिराचं, तर त्याच्यामुळे मंदिर बंद आहे. तर आम्ही जरासं परमिशन वगैरे घेतली आतमध्ये जायची, तर त्यांनी आम्हाला दिली, तर रिनोव्हेशनचं काम असल्यामुळे. होय. तर मित्रांनो बघा, मंदिराच्या आजूबाजूला कोणाचं तरी शेत आहे, मस्त हिरवगार आहे, बघू शकता. हे मंदिर आहे, तो पूर्ण हॉल आहे आणि इकडेच आपलं म्हणजे काय म्हणते याला शेड वगैरे आहे मोठं. आणि इथेच आपली शनी मंदिराची मूर्ती आहे, शनिदेवाची मूर्ती आहे, बघू शकता. इथे दिवा जळत आहे, 24 तास इथे दिवा जळतो.
आणि इथे मोठं शेड आहे. कार्यक्रम वगैरे काही कोणाचे कार्यक्रम वगैरे करायचा असतं इथे होते. आणि इथेच मोठं नाही का वडाचं झाड आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो चला. मित्रांनो इथं प्युअर मस्त शंकरजीची मूर्ती आहे. आणि मित्रांनो ही विहीर आहे, ही पूर्ण एक मोठी विहीर आहे. आणि हे मोठं वडाचं झाड आहे मित्रांनो, हे वडाचं झाड आहे बघू शकता. आणि हे मंदिर. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. काही कारणास्तव मंदिराचं रिनोव्हेशन चालू असल्यामुळे मंदिर पण बंद आहे. आणि तुम्हाला तरी पण आम्ही परमिशन घेऊन आतमध्ये गेलो, तुम्हाला जेवढं दाखवू शकते तेवढं आम्ही दाखवलं आहे. तर मग मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, असंच काहीतरी नवीन नवीन वगैरे दाखवत राहू अमरावतीच्या जागा. चला मित्रांनो, ओके बाय. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Good bye.
Good bye. <laughs> चला.